तक्रारी आलेल्या होत्या, पण त्यांना व्हेरीफाय करत असताना जो आहे तो त्यांना लाभ काही वितरित झालेला नव्हता आणि मग त्याच्यावर विभाग म्हणून आणि स्थानिक प्रशासनाने जी काही कारवाई ती केली, गुन्हेही दाखल केले. आता ही सदर व्यक्ती आहे, याच्यावरही संबंधित जो स्थानिक प्रशासन आहे हे पोलिसांमध्ये तिथल्या स्थानिक पोलीस स्थानकामध्ये त्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करणारच आहेत, पण तत्पूर्वी ताबडतोब त्याचे जे काही सदतीस अडतीस अकाउंट आहेत हे सील केले जातील आणि त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा व्यवहार शासकीय योजनांचा असो अशासकीय योजनांचा हा निश्चितपणाने होऊ दिला जाणार नाही.
काही कुठेतरी आचारसंहिता तोंडावर आलेली आहे, त्यामुळं व्हेरिफिकेशनला वेळ मिळत नाही, त्यामुळे सगळ्या.
नाही, मात्र हे अड
नाही, साधारणपणे आम्ही कुठलीही प्रक्रिया करत असताना त्याच्यामध्ये किमान पंधरा ते वीस दिवसांचा कालावधी व्हेरिफिकेशनला देत असतो. आपण पहिला हप्ता ज्या वेळेला सतरा ऑगस्ट रोजी आपण रिलीज केला एक कोटी सात लक्ष महिलांचा, ते एक जुलै ते एकतीस जुलै पर्यंतचे अर्ज होते आणि त्याची छाननी केली होती. एकतीस ऑगस्टला आम्ही जी काही बावन्न लाख महिलांची खात्यामध्ये जे डीबीटी केलं त्याचं व्हेरिफिकेशन एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट पर्यंत जे अर्ज आलेले होते त्यांचे ते लाभ आम्ही वितरित केला होता. आणि आता जो लाभ पंचवीस तारखेपासून सुरू आहे हा साधारणपणे पहिल्या दोन महिन्यामध्ये आधार सीडिंग न झालेल्यामुळे, बँक सोबत आधार लिंकेज न झालेल्यामुळे किंवा काही टेक्निकल कारणास्तव स्क्रुटिनी राहिलेल्या महिलांसहित ज्या एक कोटी साठ लक्ष महिला आहेत ज्यांना पहिल्या दोन महिन्याचे लाभ गेलेले आहेत त्यांचा तिसऱ्या महिन्याचा हप्ता आपण देत आहोत. त्याच्यामुळे व्हेरिफिकेशनसाठी साधारणपणे आम्ही पुरेसा कालावधी देत आहोत. आता आमच्याकडे दोन कोटी पंचेचाळीस लाख पेक्षा जास्ती अर्ज आलेले आहेत, पण लाभ देत असताना आपण दोन कोटी का दोन कोटी दहा लक्ष महिलांना देतोय, म्हणजे जवळपास दरवेळेला वीस पंचवीस लाख अर्ज हे स्क्रुटिनी अभावे हे आम्ही त्या ठिकाणी मागं ठेवत आहोत. अशा पद्धतीनं काही ठिकाणी दुरुपयोग सुद्धा केला जात आहे, पण ते शासनाच्या निदर्शनास आल्यावर त्या त्या वेळेला आम्ही निश्चितपणाने त्याच्यावर कारवाई करत आहोत. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं ही जी काही नांदेडमधली घटना आहे, जे काही अकाउंट्स आहेत हे सील केले जातील आणि त्याच्यावर जो काही दंड आहे किंवा कारवाई आहे ती निश्चितपणाने केली जाईल.
आता तुम्ही ज्या पद्धतीने सांगतायत की हे अडतीस अकाउंट, मात्र ह्या ज्या व्यक्तीने आहे त्या समोरच्या व्यक्तीचे आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, आता तुम्ही जर अडतीस अकाउंट सील करायला जर लावले तर त्या समोरच्या नागरिकांना देखील याचा त्रास सहन करावा लागणार.
साधारणपणे आपल्याला प्रातिनिधिक स्वरूपात ह्या सगळ्या जर चौकशीमध्ये ते जे नागरिक आहेत त्यांचा काही याच्यामध्ये जर काही नसेल तर जे काही ते अकाउंट सील केली जाईल तो बँकेला निद ते तशा पद्धतीचे आदेश देऊन पुन्हा एकदा ते अकाउंट आपण ओपन करू शकतो. पण साधारणपणे चौकशी होईपर्यंत ते अकाउंट सील ठेवणं हे निश्चितपणाने गरजेचं आहे, कारण आम्हाला जी प्राथमिक स्वरूपात जी माहिती मिळाली त्याच्यामध्ये रोजगार हमी असेल, इतर काही शासनाच्या योजना आहेत, या संदर्भातला जो डेटा उपलब्ध होता ते अकाउंट्स त्यांनी वापरण्यात आलेले आहेत. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत एकदा सविस्तर त्याच्यामध्ये चौकशी झाली, जे निर्दोष असतील त्यांचे अकाउंट लगेचच चालू करू केले जाऊ शकतात, पण तात्पुरत्या स्वरूपात त्याची चौकशी होईपर्यंत त्या अकाउंटमध्ये कुठल्याही पद्धतीचा हे होऊ नये, व्यवहार होऊ नये. कारण जर त्या अकाउंट महिलांच्या नसतील तर मग त्याच्यामध्ये त्या खात्यामध्ये जे पैसे जमा झालेले आहेत तर त्या संदर्भात तर काही कारवाई करणं गरजेचं आहे. आणि मग जी काही सविस्तर चौकशी होईल त्याच्यानंतर जे निर काही ज्या नागरिकांचं काही त्याच्यामध्ये हे नसेल त्या अकाउंटचे हे पुन्हा एकदा अकाउंट सुरू करण्याचे निर्देश बँकेला देता येऊ शकतात.
पण आपल्या ट्रिपल इंजिन सरकारमुळे राज्य जे पाच दशकांपासून अ, त्या राज्यकारण चांगलं होतं, अर्थकारण बिघडलं असं.
ताई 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 प्रश्न असा होता, प्रश्न ताई ताई एक मिनिट, एक मिनिट. याचा प्रश्न असा होता की ज्या.